एस आय लेस आय हेड कॉन्स्टेबल लेस आय पोलीस कॉन्स्टेबल लेस आहे सो ऑलमोस्ट so, ट्वेंटी फायव्ह तरी प्लस स्टाफ लेस एम सीएम चार दिसून दीता म्हणून चोय आता चार दिसून येत आहे तारीख सांगितलं तिने चार दिस सो लेटस्ट लास्ट असेंब्लीकडे प्रोमीस केले बट देऊना सो लेटस टाईम सीएम प्रॉमिस फुलफिल करत सेटिसफेक्टर ते आपण सगळे मोविन आपण मिनिस्टर सगळं सांगलं बट पॉइंटड जे आमचे पॉइंट मांडलेले लाईक मग फातोरपी पंचायती एक इश्यू आशिल्लो दोन इश्यू आले रिगार्डिंग वन स्टाफ अँड रिगार्डिंग वन चिल्ड्रन पार्क दॅट वॉज नॉट सेटिसफॅक्टरी प्लस बसस्टँडा इथं ते मुंबई केप्या दोन हजार बावीस इलेक्शना दहा दिवस एक फाउंडेशन स्टोन गायल्ला म्हाका सेटिसफॅक्टरी आन्सर ना आनसर्स काही दिला बाकी सगळे ओवरऑल बरें अशें हें करून सांगिला बट पॉइंटेड दिसता कोणी आमदारा गेले जे प्रश्न मांडले पॉईंटेड काही सांगितलं ना कदंबा ट्रान्सपोर्ट प्रॉपर हा बसी अरे कर हो बस तू हे करून सांगता चॅरमॅन सदांच दिताच म्हणटा ना म्हणा तो ना करतलो सो पयस म्हणटा आनी आणि दिसता ट्रान्सपोर्ट मिनिस्टर जो आहात नितीन गडकरी आमगेलो तो मग वी ही ऑलवेज ही सेज डेट पैसे पैसो खे कमी नहीं है म्हण एवरी टाइम भाषणात सो पैसों की कमी नहीं है तो किती गोय पैसे मांय डबल इंजीन so, uh, सरकार हा मर तेलो किद्या पोसो ते सेंटर सेंटरसून सो दिस इज नीड ऑफ द आर ट्रांसपोर्ट सिस्टम इज नीड ऑफ द आर इट हेज टू बी फुलफिल्ड बट सरकार मासं इंग किती आता माझं तेगेले तितले जवना मेणा मेळपास सो त्या लान मुस्ता काम जयना इंगा ट्रान्सपोर्ट सिस्टमचे पंचायत काय ना पंचायत बेतला दिवस त्या सी एस आर ओएनसीसी ऑलमोस्ट पंचायत फ्री बांधून दिल्या ऑन द कॉन्ट्ररी थ्री थाउजंड स्क्वेअर मीटर लँड दिला फर्स्ट टाइम ऑल इंडिया ओएनजीसी गिवन लँड टू अ प्राट मिन्स अ एंड बॉडी एम वॉज देर फॉर द फाउंडेशन आय गॉट सीएम फॉर द फाउंडेशन दाखव बाबा तुम्हाला म्हणून कोण गेलो सी ओएन सी सी नाव दोन दिस पहिली फर्स्ट फ्लोर स्लॅब कास्ट झाला ऑलमोस्ट फॉर थ्री क्रोज ओएन सी सी इज गिव्हिंग मी पंचायत फॉर बेतूल नाकेरी पंचायत आणि हे पंचायती फाउंडेशन स्टोन बिफोर दोन हजार बायसा कोड हे स्टो पहिले चार दिवस पहिले हँग आम्ही फाउंडेशन स्टोन गेलो लोकां फोटोपास कोल्यान सो ते ह्या कोण दाखवला ओके

मणिपूरचे आसा असा एक्सटेंड करता आणि खरपालच नवं असा प्रॉब्लेम अडोलपालचं खूप काम झालं फिफ्टी खरपालचं आम्ही आताच एस्टिमेट बी करून केला तो एक करून दिला सो तीन गावांनी असा पण म्युन्सिपाल्टी निकाल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स म्हणजे आर्थिक तरतूद म्हणजे कशी असा जी आम्ही सरकार जो तलाठी रिपोर्ट करतो असं ती आर्थिक तरतूद करत नाही खूपच कोण गरीब असायला सी एम रिलीफ फंडात आणि त्यांना आम्ही पर्सनली आमच्या एम एल एच्या फंडातल्या म्हणजे आमच्या जे सॅलरी त्यांना टाकून आमचे आमच्या ट्रान्सपोर्ट वाईज कदंबाचे बसेस इन्क्रीज करीज करपा जाय मरे ते कदंबा बसेस काय पावनात ते ते पहिलीच्या बसेस ते थोडे स्क्रॅप झाले ते वाढवंक जाय ते देडशे घेता म्हणतात सरकार पन्नास घेतल्या ते इंटरेस्टेड घेतला फुडले शंभर आणि ते येऊक जाय मस्ट नीड नीड ऑफ अवर कॉमन स्पेशली लोकांचा बस बसस्टँडचे काम खूप घरात फिफ्टी सिक्स्टी पर्संट झाले हा डिमांड इतल्याच खाती घातलं जस्ट टू ब्रिंग प्रेशर ऑन म्हणजे सरकारचे बेगीन सोपोपासून ते प्रोजेक्ट किती वर्ष डिले जातात इफ यू पुट अ प्रेशर ऑन इट